नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. दिवाळीत ग्रहांचा विशेष संयोग जुळला. घरासाठी या गोष्टी खरेदी केल्याने गणेश कृपा लाभेल. संपूर्ण भारतात दिवाळीचा सण खूप उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. या सणाला दीपावली असंही म्हणतात. या दिवशी लोक आपले घर फुलांनी आणि दिव्यांनी छान सजवतात. वास्तुशास्त्रानुसार दिवाळीला अशी सजावट केल्याने घरात सुख समृद्धी, सकारात्मक ऊर्जा आणि माता लक्ष्मीची कृपा टिकून राहते. तसेच असे म्हणतात की दिवाळीपूर्वी काही पवित्र वस्तू घरी आणल्यास धन लाभ होतो, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. यावर्षी दिवाळी 20 ऑक्टोबर सोमवारी साजरी होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात सौभाग्य आणण्यासाठी कोणत्या वस्तू आणाव्यात ते पाहूया. धातूचे कासव. वास्तुशास्त्रानुसार दिवाळीपूर्वी घरात धातूचे कासव आणणे खूप शुभ मानले जाते. धातूचे कासव आणल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णूची कृपा कायम राहते. असे म्हणतात, कासव घराच्या उत्तर आणि ईशान्य दिशेला म्हणजे ईशान कोनला ठेवावे. या दिशेमुळे घरात आर्थिक स्थिरता, समृद्धी येते आणि पैशांची स्थिती सुधारते. याशिवाय धातूचे कासव दीर्घायुष्य आणि शक्तीचे प्रतीक आहे. नंबर 2, नारळ. वास्तुशास्त्रानुसार नारळाला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. परंपरेनुसार दिवाळीपूर्वी केसर असलेला नारळ घरात नक्की आणावा आणि तो घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावा. नंबर 3, तुळशीचे रोपटे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल तर दिवाळीपेक्षा चांगला दिवस तुळशी आणण्यासाठी दुसरा नाही. तुळस ही वातावरण शुद्ध करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि चांगले आरोग्य व आनंद घरात आणण्यासाठी ओळखले जाते. दिवाळीपूर्वी आपल्या घराच्या ईशान्य दिशेला म्हणजे उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे रोपटे लावावे. तुळशीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या संबंधाचे प्रतीकही मानले जाते. दिवाळीपूर्वी घरात तुळस ठेवल्यास आध्यात्मिक आणि धार्मिक अशा दोन्ही प्रकारची समृद्धी येते. नंबर 4, केरसुणी म्हणजे झाडू. दिवाळीपूर्वी नवीन केरसुणी किंवा झाडू आणणे देखील खूप लाभदायक मानले जाते. असे म्हणतात की नवीन झाडू विकत घेऊन घरी आणल्यानं घरात सुखशांती आणि समृद्धी नांदते आणि घरातून दारिद्र्य दूर होते. दिवाळीच्या रात्री करा हे उपाय.
नंबर 1, पांढऱ्या कवड्यांसह हे करा. दिवाळीच्या रात्री लक्ष्मी पूजनाच्या वेळी 5 पांढऱ्या कवड्या, 5 कमळाचे बीज आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्या. या सर्व वस्तू लाल कापडात बांधून एक गठ्ठा बनवा. पूजेदरम्यान हा गठ्ठा देवी लक्ष्मीच्या चरणी ठेवा आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमा या मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते तुमच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने आर्थिक अडचणी कमी होतील. नंबर 2, खीर अर्पण करा. दिवाळीच्या रात्री देवी लक्ष्मीला मखाना खीर अर्पण करा. असे केल्याने लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या घरात कधीही धनाची कमतरता भासणार नाही याची खात्री होते. नंबर 3, 7 मुखी दिवा. दिवाळीच्या रात्री देवी लक्ष्मीसमोर शुद्ध तुपाने भरलेला 7 किंवा 9 मुखी दिवा लावावा. हा दिवा लावल्याने धन, आरोग्य आणि दीर्घायुष्याचे आशीर्वाद मिळतात. नंबर 4, शंखाचा आवाज. पूजा केल्यानंतर रात्री घरातील सर्व खोल्यांमध्ये जा आणि शंख वाजवा. शंखाच्या आवाजामुळे निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा घरातून गरिबी आणि नकारात्मक शक्तींना बाहेर काढते, ज्यामुळे घरात कायमचे सुख आणि शांती येते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.